श्री दुर्गाये नमः. दिवस सहावा. श्री दुर्गा सप्तशती अध्याय 9वा. निशुंभवध. सुरत राजा मेधा ऋषींना म्हणाला, भगवन, आपण मला रक्तबीजाच्या वधाची संबंधित देवी चरित्राचे हे अद्भुत महात्म्य सांगितले. आता मला तो महादैत्य मारला गेल्यावर क्रुद्ध झालेल्या शुंभ आणि निशुंभांनी पुढे काय केले हे ऐकण्याची इच्छा आहे. ऋषी म्हणाले, हे राजा, युद्धात रक्तबीजासह इतर अनेक दैत्यांचा निपात झाला. तेव्हा शुंभ व निशुंभ संतापाने अक्षरशः पेटून उठले. आपले विशाल सैन्य मारले जात असल्याचे पाहून संतप्त निशुंभ मुख्य दैत्य सैन्य घेऊन देवीवर धावून गेला. त्यामागे पुढे व आजूबाजूस असलेले महादैत्यही दात ओठ खात तिला मारण्यासाठी धावले. महापराक्रमी शुंभही आपल्या सैन्यासह मातृगणांशी युद्ध करीत क्रोधावेगाने चंडिकेला मारण्यासाठी आला. शुंभ व निशुंभ यांचे देवीबरोबर घनघोर युद्ध लागले. ते दोघे तिच्यावर मेघवृष्टी समान भयंकर शरवृष्टी करू लागले. पण त्यांनी सोडलेल्या बाणांना आपल्या बाणांनी छेदून ती चंडिका त्यांच्या शरीरावर शस्त्राचा मारा करू लागली. तेव्हा निशुंभाने तीक्ष्ण तलवार व तेजस्वी ढाल घेऊन देवीचे उत्तम वाहन जो सिंह त्याच्या मस्तकावर प्रहार केला. ते पाहून क्लुप्त झालेल्या देवीने क्षुरप्र नामक बाणाने त्याची तीक्ष्ण तलवार व 8 चंड जडवलेली त्याची ढाल तोडून टाकली. ढाल तलवार तुटलेली पडताच त्या असुराने देवीवर एक शक्ती फेकली. तिने समोरून येणाऱ्या त्या शक्तीचे चक्राने 2 तुकडे केले. संतप्त निशुंभाने देवीला मारण्यासाठी शूल घेतला, पण तो समीप येताच तिच्या मुष्टिप्रहाराने त्या शूलाचे चूर्ण केले. तेव्हा त्याने गदा फेकली, पण देवीच्या त्रिशूळाचे तीही छिन्नभिन्न होऊन भस्मसात झाली. त्यानंतर तो दैत्यराज हातात परशु घेऊन आपल्यावर चाल करून येत आहे असे पाहून देवीने आपल्या अनेक बाणांनी घायाळ करून भूमीवर पडले. त्यासमयी आपल्या महापराक्रमी बंधू जमिनीवर निपचित पडलेला पाहून शुंभ अंबिकेला मारण्यासाठी पुढे आला. रथात बसलेल्या त्या दैत्यराजाने आपल्या आठही हातात अत्यंत श्रेष्ठ आयुधे धारण केली होती आणि आपल्या अतुलनीय अशा अष्टभुजांनी सर्व आकाशच व्यापून टाकले होते. त्याला येताना पाहून देवीने शंखनाद केला आणि धनुष्याच्या दोरीचाही दुस्सह टणत्कार केला. त्याचबरोबर समस्त दैत्य सैन्याचे तेज नष्ट करीत असा घंटानाद करून तिने सर्व दिशा टणकावून टाकल्या. तिच्या सिंहानेही मोठमोठ्या हत्तीचा महामद नष्ट करीत अशा महाभयंकर गर्जना करून पृथ्वी, आकाश व दशदिशा दुमदुमून टाकल्या. तेव्हा कालीने आकाशात उंच उडी घेऊन आपल्या दोन्ही हातांनी पृथ्वीवर आघात केला. त्यामुळे भयंकर आवाज झाला. त्यात आधीचे सर्व आवाजच लुप्त झाले. शिवदूतीने दैत्यांना अशुभकारक असे अत्यंत क्रूर व विकट हास्य केले. त्या हास्याने सर्व असुर संतप्त झाले. तर शुंभ अतिशय संतापला. त्यावेळी अंबिकेने शुंभाला उद्देशून अरे दुरात्म्या, थांब थांब असे ललकारले. तेव्हा आकाशातील देवांनी तिचा जय जयकार केला. देवीला प्रतिआव्हान देऊन शुंभाने जिच्यावर ज्वालांनी युक्त अशी अत्यंत भीषण शक्ती फेकली, ती पर्वतप्राय अग्निमय शक्ती आपल्याकडे येत असलेली पाहून देवीने मोठ्या उल्कापाताने ती नष्ट केली. त्या समयप्रसंगी शुंभाने गर्जनेने संपूर्ण त्रैलोक्य हादरले. त्याच्या प्रतिध्वनीने वज्रपातासारखा भयंकर आवाज होऊन त्यात इतर आवाज लुप्त झाले. शुंभाने सोडलेल्या बाणांना देवीने व देवीने सोडलेल्या बाणांना शुंभाने छेदले. याप्रमाणे दोघांनी परस्परांचे हजारो बाण नष्ट केले. तेव्हा संतापलेल्या चंडिकेने शुंभावर त्रिशूळाने प्रहार केला. त्या आघाताने तो मूर्छित होऊन भूमीवर पडला. इतक्यात निशुंभ शुद्धीवर आला. त्याने धनुष्य सज्ज करून देवीला कालिका व सिंहाला बाणांनी घायाळ केले. मग त्या दैत्याने 10,000 हात निर्माण करून त्यांनी सोडलेल्या चक्रांनी चंडिकेला पुरते झाकून टाकले. तेव्हा अत्यंत दुर्गम अशा आपत्तीलाही नाश करणाऱ्या भगवती दुर्गा देवीने क्रुद्ध होऊन आपल्या बाणांनी ती सर्व चक्रे व शुंभाने पूर्वी सोडलेले बाणही तोडून टाकले. मग तो गदा घेऊन आणि त्याबरोबर दैत्यांचे सैन्य घेऊन तिला मारण्यासाठी मोठ्या मोठ्या वेगाने धावला. चंडिकेने धारदार तलवारीने त्याची गदा छेदली. तेव्हा त्याने शूल हाती घेतला. त्या प्रसंगी चंडिकेने क्षणाचाही विलंब न लावता वेगाने फेकलेल्या आपल्या शूलाने त्याचे हृदयच भेदले. त्या तीक्ष्ण शूलाने विदीर्ण झालेल्या त्याच्या हृदयातून महाबलवान आणि महापराक्रमी असा दुसरा एक पुरुष तिला थांब थांब असे म्हणत बाहेर पडला. त्याचे बोलणे ऐकून देवी मोठ्याने हसली आणि तो बाहेर येत असतानाच खड्गाने त्याचा शिरच्छेद केला. तो गतप्राण होऊन जमिनीवर पडला. त्यानंतर सिंह आपल्या दाढांनी दैत्यांच्या माना तोडून त्यांना खाऊ लागला, तर काली व शिवदूती अन्य असुरांना भक्षण करू लागली. कौमारीच्या शक्तीने विदीर्ण होऊन कित्येक महादैत्य नष्ट झाले, तर ब्रह्माणीच्या कमंडलूतील मंत्रपूत जलाने निस्तेज होऊन कित्येक दैत्य पळून गेले. कित्येक दैत्य महेश्वरीच्या त्रिशूळाने छिन्नभिन्न होऊन धाराशिव झाले, तर वाराहीच्या मस्तकाच्या धडकांनी कित्येक दैत्यांचा चक्काचूर झाला. वैष्णवीने आपल्या चक्राने दैत्यांचे तुकडे तुकडे केले, तर ऐंद्रीच्या हातातील वज्राने कित्येकांची शकले झाली. काही दैत्य नाश पावले, काही दैत्य त्या महायुद्धातून पळून गेले, तर काही दैत्यांनी काली, शिवदूती व सिंह यांनी खाऊन टाकले. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणातील सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्य कथेतील निशुंभवध नावाचा 9वा अध्याय पूर्ण झाला. सदानंदीचा उदयोस्तु उदयोस्तु उदयोस्तु. जगदंबा माता की जय.